नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकावर पहिली फवारणी केव्हा आणि कोणते घटक वापर करणे गरजेचे आहे याची संपूर्ण माहिती बघितलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये आपण जे काही पहिला खत व्यवस्थापनाचा नियोजन त्या ठिकाणी करत असतो, तर त्या नियोजनामध्ये आपण कोणकोणते घटक वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून त्या घटकाचा चांगला रिझल्ट आपल्या कापूस पिकावर दिसून येणार आहे, याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला सर्वात पहिला खत व्यवस्थापनाचा डोस देत असताना आपल्याला 25 दिवसानंतर डोस देणे गरजेचे आहे. म्हणजेच आपले पीक पेरणीपासून तर ते 25 दिवसापर्यंत झाल्यानंतर आपण पहिल्या खत व्यवस्थापनाचा त्या ठिकाणी नियोजन करू शकता. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावर पहिले खत व्यवस्थापन करत असताना नत्र, स्फुरद, पलाश अशा प्रकारे तीनही अन्नद्रव्ये देणे गरजेचे ठरते, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये योग्य वाढ सोबतच येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त फुटवा त्या ठिकाणी निर्माण होण्यासाठी पूर्तता त्या ठिकाणी करणे आवश्यक ठरते. तर शेतकरी मित्रांनो, आता कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना आपण 8-21-21 या खताचा नक्कीच एका एकरामध्ये एक बॅग अशा प्रकारे वापर करू शकता किंवा आपण 12-32-16 यासारख्या खताचासुद्धा त्या ठिकाणी कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना नक्कीच वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, DAP त्यानंतर 10-26-26 यासारख्या दाणेदार खताचासुद्धा आपण कापूस पिकामध्ये पहिले खत व्यवस्थापन करत असताना वापर नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, या खताबरोबर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे मायक्रो न्यूट्रियन्स देणे देखील गरजेचे ठरते, जेणेकरून जे काही घटक आपल्याला कापूस पिकामध्ये आवश्यक आहे ते सर्व भरून निघण्यासाठी या खताचा वापर त्या ठिकाणी आपल्याला होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये खत व्यवस्थापन करत असताना खत झाकून देणे अत्यंत, जेणेकरून आपण खत व्यवस्थापनाद्वारे आपल्या पिकाला जे काही अन्न नत्र, स्फुरद, पालाश अशा प्रकारे अन्नद्रव्य पुरवतो, तर 100% ते अन्नद्रव्य लागू होण्यासाठी आपल्याला खत हे झाकून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण कापूस पिकामध्ये खत व्यवस्थापनाचा पहिला डोस त्या ठिकाणी देऊ शकतो. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आपण आपल्या कापूस पिकाला कोणते खत व्यवस्थापन करणार आहे किंवा कोणते खत व्यवस्थापनाचे नियोजन आपण ठरवलेले आहे याची कमेंट नक्की सांगा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. आणि आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच कापूस उत्पादनाच्या वाढीसाठी आपण अधिकाधिक जबरदस्त नियोजन आपल्या चॅनलवर टाकणार आहे. त्याची संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इतरही.